स्वप्न आज साकार झालं असं वाटतं आपल्याला होय बोला मी विनायक शिंदे चेअरमन सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली आज सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या नूतन इमारतीचं आणि भव्य दिव्य अशा वास्तूचं उद्घाटन माझ्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये एक वर्षापूर्वी बँकेच्या भूमिपूजनाचा पाया काढला आणि आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला इमारत पूर्ण करून आज बँकेचा कारभार या इमारतीमध्ये थकण्याचा योग माझ्या संचालक संचालकमला आणला आणि या वास्तूचं उद्घाटन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय हसन मुश्रीफ साहेब आमचे विधान परिषदेचे आमदार मार्गदर्शक सन्माननी इद्रिसबाई नायकोडी साहेब राज्याचे आमचे शिक्षक संघाचे नेते सन्माननीय संभाजीराव थोरात आणि मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज एक दुग्ध शर्करा योग आला की आमच्या संचालक मंडळाचं माझं आणि आमच्या जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींचं एक स्वप्न होतं की सांगली जिल्ह्याच्या वैभवात भर पडेल अशी एक हजार कोटी व्यवसायाची असणारी बँक आणि त्या बँकेला साजिश अशी इमारत या सांगलीमध्ये निर्माण व्हावी तयार व्हावी आणि ते स्वप्न आज आमच्या जिल्ह्यातल्या शिक्षक बंधू भगिनींचंही आणि माझ्याबरोबर असणाऱ्या ज्यांनी ज्या बारा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळांनी बँकेच्या कार्यक्षेत्रांच्या सर्व सभासद बंधू भगिनींनी ज्यांनी मला इथं बसवलं माझ्या संचालक मंडळाला इथं बसवलं त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना आनंद या बॅ बँकेच्या जा इमारतीचा झाला याचा आनंद मलाही आहे मला याचा अभिमानही आहे आज बँकेच्या पाचशे अष्ट्याहत्तर कोटी ठेव आहेत चारशे सात कोटी कर्ज आहेत चोपन्न कोटी शेअर्स आहेत आज बँकेच्या प्रत्येक सभासदाला आम्ही जवळजवळ चाळीस लाखापर्यंत कर्ज देतो आणि एखादा सभासद दुर्दैवानं मयत झाला तर त्याच्या पंचवीस लाखापर्यंत कर्ज आम्ही माफ करतो एखादा निष्कर्ष सभासद मयत झाला तर त्याच्या सात ते नऊ लाखापर्यंत त्याच्या वारसाला मदत देतो अशा बँकेच्या अनेक योजना आम्ही पुढील काळामध्ये आणतोय आज सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी बँकांचा विचार करता सगळ्या सहकारी बँकांमध्ये सर्वात कमी व्याजदरानं कर्ज देणार ही सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक आहे आणि त्याचा कारभार माझ्या संचालक मंडळ व्हाईस चेअरमन माझ्या स्वाभिमानी शिक्षक मंडळ यांना बरोबर घेऊन मी करतोय आणि सभासदांनी माझ्यावर विश्वास टाकला आज एवढा दैदित्य मान कार्यक्रम झाला की राज्याचे शिक्ष वैद्यकीय शिक्षण मंत्री ज्यांना सहकार मधला शिक्षण मधला ग्रामविकास मधला आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अनेक वर्ष ज्यांनी चेअरमन पद संचालक पद भूषवलं अशा नेत्यांच्या आणि अशा मंत्री महोदयांच्या हस्ते या बँकेचं माझं उद्घाटन झालं याचा मला सार्थ अभिमान आहे मी इथून पुढं असंच संचालक मंडळाचा विश्वास संपादन करून आणि बँकेच्या सभासदांना विश्वास संपादन करून या बँकेची वाटचाल प्रगती पथावर कशी जाईल उच्च शिखरावर महाराष्ट्रातली एक अग्रगण्य बँक कशी गणली जाईल अशा बँके अशा कारभारासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील आहे यासाठी मला सभा विश्वास टाकला सभासदांचे मनापासून मी आभार मानतो आणि आज बँकेचं उद्घाटन झालं याला मी उद्घाटन माझ्या हस्ते नुकतंच संपन्न झालं असं पहिल्यांदा जाहीर करतो सहकारी संस्थेच्या जीवनामध्ये स्वतःच्या वास्तू असण हे फार अभिमानाची गोष्ट असते ज्याचा उल्लेख आपल्या चेअरमननी केला की जी बँक आपली छोटीशा जागेत होती त्याला फार मोठ्या अडचणी होत्या आणि आपल्या बँकेचा मनाला विस्तार वाढ बँकेची झोनाली उलाढाल किंवा मोठ्या जागेमध्ये दा जाणं आणि त्या ठिकाणी इमारत बांधणं एक अत्यावश्यक बाब झालेली होती आणि संचालक मंडळाने निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी स्वाभिमानी या नावानं ते निवडून ना आले आणि पहिल्यांदाच त्यांनी जवळजवळ पाच कोटी खर्च करून स्वतःच्या नप्यातून तरतूद करून बँक बांधली याचा माझ्यासारख्या सहकारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद आहे आता याचा उल्लेख दिनेशभाईने केला शेवटी पगारदार म्हणजे सॅलरी अनर्स ज्या संस्था आहेत त्या फार सशक्त असतात फार चांगल्या पद्धतीने चालवल्या जातात कारण त्याची पदार्थ होणारी वसुली ही शंभर टक्के असते आणि म्हणून मी सहज आपल्या या बँकेच्या आकडेवारीकडं